मागवलेलं औषध मी, आयुर्वेदिक औषध, ते आप्पा भोसले म्हणून यूट्यूबवरले जणांचं असते नाही का. आमच्या ते यालवाडीतलं एक जण आहे सूरज गायकवाड म्हणून, त्या त्याच्या वासरांना रिझल्ट आलेला आहे. त्याने सांगितलं होतं बेसिकली मला. वासरांना मी ना कडबा मका आणि आंबवण टाकले, म्हणजे सगळं मिक्सच केले. आंबवण नाही खाल्लं आणि कडबा नाही खाल्ला यांनी.
ते कोणी फेकला?
ते कालचं आहे रे, ते खाल्लाच नाही यांनी.
खाल्ला नाही का?
हम्म भैया बोलो जुबा केसरी झालं बा कटिंग करून. हे पुढलं ओपन केला काम आता गरम होतं एवढं आहे ना. बाहेर चांगलं राहते जराशी मातीत बघ ना. वाटलंय साफ केलाय गोठा आम्ही अख्खा आता. गाव पण साफ केलेली आहे. का रे जय दादा राऊत. तीनशे किलो पूर्ण आपल्याला सात दिवस घे व्यवस्थित लावून घे. शंभर किलो आलं नाही काय आलं?
बैल किती? चार आहे ना?
बैल आपली दोन आहे, एक गोड आहे. कणी पण ह्यानी पण नाही खाल्लं बाई, कडबा पण नाही खात रे, लिटरली कडबा पण नाही खात. एवढा भारी कडबा आणलाय आम्ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक बारा अठरा झालेत. वासरांना आम्ही ना कडबा मका आणि आंबवण टाकली, म्हणजे सगळं मिक्सच केले. आंबवण नाही खाल्लं आणि कडबा नाही खाल्ला यांनी. आता मका टाकली, मका संपलेली आमची, मका आणा जायचं आपल्याला. वड लवकर. मग खाल्लं तर थोडं पण नव्हतं खाल्लं त्यांनी.
नव्हतं.
मी आत्ता झालेलो आहे, सकाळ टाकून गेलतो मी यांना, यांनी खाल्लं फक्त कडबा आणि ना गव्हाचा भुसा. बाकी दोघं वासरांनी काहीच नाही खाल्लं. यांचं लवकर लवकर आपले काहीतरी करा करायला पाहिजे राव. आता अवघड करते नाही आमचं, कारण दोन तारखेला घाटात पळवायचे. सग सगळं नाही खात, मग कडबा नाही खात, मग आंबवा नाही खात, फक्त मका जास्त खातात. इथं मका आहे ना एक चारशे किलो लावतो इथं अशी, इथं आपल्याला अशी लावता येईल चारशे किलो, आता पाचशे किलो आणू डायरेक्ट. हो कसं करता येईल मका तर वरच ठेवावं लागेल, कारण त्याच्या गोठ्यावर ठेवूनच कुठे होती ना आपली, इथं ठेवून तर फायदा नाही आहे, नाही परत इथून तिकडे व्हायला लागेल. तीनशे किलो ते लावता येईल आपल्याला मॅक्सिमम. ते आम्ही एक मागवलेलं औषध मी, आयुर्वेदिक औषध, ते आप्पा भोसले म्हणून यूट्यूबवरले जणांचं असते नाही का. आमच्या ते यालवाडीतलं एक जण आहे सूरज गायकवाड म्हणून, त्या त्याच्या वासरांना रिझल्ट आलेला आहे. त्याने सांगितलं होतं बेसिकली मला. आणि आत्ता गरज पडली आम्हाला, मग मी फोन करून त्याला आहे ना पैसे पाठवले, ॲड्रेस बिड्रेस दिला आहे. एक उद्या नाही तर परवापर्यंत ते औषध येऊन जाईल. पंधरा दिवसाचा कोर्स आहे, पंधरा दिवसाचा कोर्समध्ये नंतर आहे ना सात दिवसानंतर रिझल्ट चालू तुम्हाला. भाऊ शंभर टक्के रिझल्ट म्हणताय. सकाळची इथं बांधली होती आम्ही, बांधून गेलतो सहा वाजताच, सात वाजेपर्यंत मग अख्खं क्लिअर कट होते.
ऋतिक कोणी फेकला हो?
हा ते कालचं आहे रे, ते खाल्लाच नाही यांनी.
ऋतिक कोणी फेकला? खाल्ला नाही का?
मग भांडी नव्हतं ना त्याला प्रतिभाला. हे गोड्याचे बूट टाक रे. हो, एवढंच ठेवले गोड्याने. चांगली पाठीभर टाकला होता त्याला कडबा कडबा गव्हाचा भुसा मारला होता, पाणी मिक्स करून टाकलं होता. तो गवा हे गोड्याचा टब आहे ना, तर तोंड फुट टाक डायरेक्ट. ओके, ते ओपन करा बाय, गरम होते आता. हाईट बारीक आहे ना, त्याच्यामुळे जास्त गरम होतं साला राव. हवाच येत नाही खिडकीमधून लवकर, जास्त हवा पास होत नाही इथून. हे पुढलं ओपन केला खांब आता गरम होतं आहे ना. मग साडेबारा वाजले आत्ता. मकावाला म्हणला या न्यायला, मग काय आहे त्याच्याकडं? तर ऋषिका म्हणलं गाडी बघ म्हणलं. मग ऋषीची गाडीत आपल्याला आणता येईल मका लवकर. तीनशे चारशे किलो आणायची डायरेक्ट. गावात पण एक काम आहे राव, कॉफी प्यायची मला, तलब झालेली आहे. सकाळी उठलो तो सहा वाजता, सात वाजता घरी गेलो. सात वाजता घरी जाऊन डायरेक्ट झोपलो. म्हणजे साडे दहाला उठलो परत, साडेतीन तास परत झोपलो डायरेक्ट. आता चौबे किती वेळ लागेल यांना? होय, एक वाजलं रे. हा भैया कुठे गेला तो जुबा केसरी भैया? <laughs> तुला गेला मग केस कापायचे बघ मला, केस आणि दाढी करायची. नंतर गावात जायचे, देवगावात. देवगावात जायला पण आहे ना, ते लंच ब्रेक झाला त्यांचा. ते म्हणले तीन वाजता या. आता तीन वाजता जायचे परत. माका पण आणायचं झालं राव आम्हाला. म्हणून तू ना जेवाय गेला?
हे आले बरं.
हा.
Two thousand years later.
Jail लाव जाळ शिन्नाचा केस त्याची. भैया बोलो जुबा केसरी. झालो बा कटिंग करून. ए जाऊ पण दादा, चल भैया जाऊ क्या? अ भैया भैया टेन्शन मध्ये काय? <laughs> हं.
ओय.
काय झालं?
केस.
चला. साडेतीन वाजले. साफ केला गोठा आम्ही अख्खा आता. गाव पण साफ केलेली. का रे जय दादा राऊत बाहेर बांधली बहीणला आम्ही सगळ्यांना यांना. आम्हाला गावात किरसून आमच्या इकडे हे आमचं बरं का आपल्याला दावण साफ करायला.
इथं खड्डा आहे रे, यात माती आहे अख्खी. म्हणजे बुजवायला आपल्याला गणपत गावात नाही ना, ते पण बांधायचं आपलं अख्खं. दोनच काम आहे ना आपल्या इथं दावणीचं. चला गावात जाऊ. चला ऋतू दादा, मका आणायची पण मकाची कुट्टी आणायची. रोशीची गाडी नाही नेमकी, आपल्या गाडी आणायला सोपं पडतं तसं. आज ब तीस एक किलो आणू, मग आज रात्री आणि सकाळपर्यंत चालन. कोण बासा नाही इथंच ते असं बघ बाहेर आत बघ, कोण घेणार आता बाहेर चांगलं राहते तर अशी मातीत बघ ना. कोबा एकदम बरं घाटी अरे हिरा हाय का रे.
अय हे कॅन्ड मोकळं करून द्या ना.
चला मोकळं ना केंड. अरे पाणी भरलेलं आहे.
आता दे ना.
चार वाजले आता राव. कॉफी पिऊ आपण. चहा घ्यायचा का अरे चहा घ्यायचा ना? गाडी बोलावली आम्ही, डाय मकाच घेऊन जाऊ. आणि तीस एक किलो कुट्टी घ्यायची आपल्याला पोत्यात भरून. कुट्टी वरून आणायचं टेन्शन नाही. इथली पोतं डायरेक्ट खाली होऊन यायचं आणि मग ही मका वरच राहून द्यायची. ऋषी येतोय गाडी घेऊन, त्याला म्हणतो जरा गाडी घेऊन ये डायरेक्ट. तो येतोय नेमका, त्याला आला ना राव साडेचार वाजल्यात. त्याला पाच एक मिनिटात येईन तवर. मका बरं भरपूर आहे यांच्याकडे आज. मशीन लय मोठी यांची. हा काय टाक फुल मार. हा आले कायला फोन करत आहे. हॅलो, सरळ माग नाही, सरळ सरळ गाडी पास व्हायला पण अशी कर फक्त. आठ टाक डायरेक्ट. ने माग ने माग. अ ये पुढं थांब एक मिनिट. ते टू व्हीलर काढ ना, टू व्हीलर. अरोशी रिवर्स मारा की अशी फुल. इकडं बंद ना इकडं. तीनशे किलो पूर्ण आपल्याला सात दिवस. घे व्यवस्थित लावून घे. शंभर किलो नाही काय आलं?
बैल किती चार आहे ना?
बैल आपली दोन आहे, एक गोड आहे.
आपल्याकडे बी बैल आहे बा.
हा का? कुठलं?
इथं भालेकर तिथं उतरेल.
हा व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव. बाहेर इकडे इकडे इकडं बाहेर नाही, बाहेर इकडं आण, तिकडं आण.
कोटी ना आपल्या गाडी टाकली डायरेक्ट आणि मग काय गाडी टाकलेली उचल डायरेक्ट. अरे शक्तिमान हो की जरा बाजूला त्याच्या गोट्यावर, त्याच्या गोट्यावर. हा जा जा निवांत ये, जा.
त्यांना कुठे ठेवली होती रे कोणतरी?
आत्ता साधारण सहा वाजल्यात, जस्ट घरी आलो मी. घरी येऊन चहा घ्यायचा आहे. दादा चहा पिणार का? तू तर चहा पित नाही ना? थांब थांब, गाजल घरी चहा. मग लवकर जायचं खाली परत आपल्याला, मग वासर लांब कोण ठेवायला. आज काय बघतो तू? जवळपास सहा वाजलेले, सहा वाजले ना, आत घ्यायला लागणार आपल्या वासरांना. मका इथं ठेवून दिली आम्ही. कुठे आणली होती वर आणली तर तीनशे किलो, ती वर तिच्या गोट्यावे त्यांनी खाली गेलेली. मी डाय घरीच होतो, चहा प्यालो. इथून कुठे ठेवली चहा प्यालो, परत इथं आलो. यांना आत घेऊ पहिलं. पाणी आहे का नाही? ओके आहे पाणी. साखर लावू दे. एकानी पण आंबवण नाही खाल्लं राव, एकानी पण, ह्यानी पण नाही खाल्लं. बाई कडबा पण नाही खात रे, लिटरली कडबा पण नाही खात. एवढा भारी कडबा आणलाय आम्ही. हे गोड खात आहे पण ही दोघं लय नालायक लागले राव. हा पण नाही खात, काहीच नाही खाल्ले यांनी. आता कडबा मका आणि ते आंबवण मिक्स केले मी. आता दरवेळेस आम्ही तेच नाटक करी बसतोय. आता ते एकच पर्याय आपल्याला, तो आप्पा बोस आप्पा सोबत बसले तर कसला औषध द्यावा मागावलं तर आहे परवा येईन ते. आता ते डोस चालू केल्यानंतर यांची काय उजाळा जातो काय माहिती. एवढा भारी कडबा आणलाय चौदा रुपये किलोचा, ते पण लय लांब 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 जाऊन आणलाय. आता तो वास नाही मारीत हा कडबा, एवढा भारी. हां आणि चांगला मस्त आहे, तरी नाही खात तो कडबा. आणि बुस आहे गावात गोड्याचा, एवढं काही नाही. हो इथं चुन्नी आहे आणि एक कोरमा आहे.
अजिबात नाही खात दोघं, काहीच नाही खात राव. ते शेंगदाणा पेंट त्यांनी खालीच नाही रे. हे ट्रायला आणलं होतो आम्ही वीस वीस किलो, म्हणलं खायला टाकून बघू, एकाने नाही खाल्लं. हे तर एवढं काढले आणि हे काय उडी चुन्नी ही पण नाही खाल्ली. शेंगदाणा पेंट दोन प्रकारच्या, म्हणलं जी सुटेबल होईल ते आणू. एक पण ट्राय नाही मारायचं, डोकं पण पाडले यांनी राव. हे काय प्रॉब्लेम त्यांना कळत नाही राव. पहिले लय जोरात खायची ती.
पहिले एक मी त्याला ऐकायची.
हा ना, पहिले तुटून फाडायची डायरेक्ट त्याच्यात. हिला.
मग आणली.